भुलेश्वरला काढण्यात आलेल्या तेल्या भुत्याची कावड मिरवणूक. माळशिरस तालुका पुरंदर येथील जागृत देवस्थान तसेच शिल्पसौंदर्याचा खजिना म्हणून ओळखला असलेल्या श्री भुलेश्वर क्षेत्र येथील श्रावणातील पाचव्या सोमवारी सासवड येथील मानाच्या तेल्या भुत्याची कावड मिरवणुकीने सांग यात्रेची सांगता करण्यात आली. शिवलिंगावरील आकर्षण फुलांची सजावट करून निळकंठेश्वर पूजा करण्यात आली. दिवसभरात दोन लाखाहून जास्त भाविकांनी शिवलिंगाचे दर्शन घेण्यात आले. सोमवारी पहाटे शिवलिंगासह दही, दूध, पंचामृताने आंघोळ घालण्यात आली. पहाटे पाच वाजता माळशिरस ग्रामस्थांच्या वतीने महाआरती करून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. सकाळी माळशिरस ग्रामस्थांच्या वतीने माजी खासदार राहुल शेवाळे यांनी महापूजा केली. प्रदेश भाजप महिला मोर्चा उपाध्यक्षा कांचन कुल, भीमा पाटस संचालक विकास शेलार, माजी सरपंच अरुण यादव, सरपंच अशोक यादव, माऊली यादव, ह ब लक्ष्मण महाराज यादव यांनी शिवलिंगाचे दर्शन घेतले. दुपारी बारा वाजता पाण्याच्या कुंडापाशी भुलेश्वरास मानकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत स्नान करण्यात आले. महाआरती करून ढोलताशाच्या गजरात कावड मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हर हर महादेवच्या जयघोषाने भुलेश्वर डोंगर दणाणून गेला. दुपारी चार वाजता मंदिराच्या प्रवेशद्वारावर मानाच्या कावडीची धार घालण्यात आली. यानंतर महाआरती होऊन यात्रेची सांगता करण्यात आली. जेजुरी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. माळशिरस प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने आरोग्यसेवा देण्यात आली. माळशिरस ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. दिवसभरात अनेक भाविकांनी आनंदान अन्नदान केले. दुपारी साडेचार वाजता भुलेश्वरच्या पालखीचे माळशिरस गावाकडे प्रस्थान करण्यात आले. रात्री नऊ वाजता पालखीची मिरवणूक काढण्यात आली. अशा तऱ्हेने भुलेश्वर येथे संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या जयघोषात दुमदुमून गेला होता. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे कावड वर घेऊन जाताना हे शिवभक्त आहेत. अविस्मरणीय व नेत्रदीप सोहळा पाहण्यासाठी अनेक भक्तांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. आपण या व्हिडिओमधून पाहू शकता कशा प्रकारे हे कावड वर नेण्यात येत आहे, कशा प्रकारे हानमारीचा कार्यक्रम होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व परिसरातील कावडींचे दर्शन घेणार आहोत.
मंडळी चला, हे पहा, विनंती आहे, चला इथं बाजूला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. हे इथं पुढे समोर चला. शिवभक्तांना विनंती आहे, चला, सांगितलं लक्ष देत नाही का? चला इथं ना, इथं गर्दी करू नका, आपण उरकला सुद्धा पुढे.